श्रोते हो, नमस्कार. आज पुनश्च एक नवा आणि आपल्याला आवडेल असा विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहोत. आज श्री शंकर महाराज यांचा समाधी दिन. श्री शंकर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि श्री शंकर महाराज आणि त्यांचा पूर्वावतार याविषयी संलग्न होऊया. आपणा सर्वांना ठाऊक आहेच, श्री शंकर महाराजांची समाधी धनकवडी पुणे येथे आहे. त्यांनी शके 1869 वैशाख मास शुक्ल पक्ष इंदुवार अष्टमी तिथीला समाधी घेतली. महाराज ही सामान्य व्यक्ती वा माणूस नव्हे. महाराज स्वतःच म्हणतात, मैं कैलास का रहने वाला, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया हूँ, कर ले कुछ अपना घर. अर्थात कैलासाचा राहणारा मी शंकर आहे हे स्वतः महाराज सांगतायत आणि जगाला समजवण्यासाठी ते म्हणतायत की मी आलोय तर आपलं आत्मकल्याण साधून घ्या.
खरं, आत्मकल्याण म्हणजे स्वतःचं भलं करून घेणं, उद्धार करून घेणं.
हो.
मग तो केवळ भौतिकच उद्धार नाही बरं का. महाराजच म्हणतात, जो तो आपल्या भौतिकतेच्याच गर्तेत लागलेला आहे, मागे लागलेला आहे, अगदी त्याचाच हव्यास आहे. शाश्वत मूल्य हरवलेली आहेत. गुरु फक्त कामे करवून घेण्याकरता हवाय, म्हणजे फक्त अडचणी निवारक गुरु हवाय. महाराजांचे परखड आहेत, स्वच्छ शब्दात ते सांगतात, आपली कान उघडणी करतात. खरा गुरु समजून घ्या. जो अज्ञान दूर करून ज्ञान देतो तो खरा गुरु. त्याला शिष्याचं कल्याण कशात आहे ते पुरेपूर ठाऊक असतं. मनाचा मागोवा घ्या, अवडंबराच्या मागे लागू नका. अंतरंगात डोकवा, डोळस श्रद्धा ठेवा, तुमचा अहंकार तपासा, आत्मसंशोधन करून घ्या. एवढ्या तेवढ्या कारणाने घाबरून जाऊ नका. महाराज काय म्हणतात, बोटीतून जर प्रवास करायचा असेल तर बोट हलणारच ना, मग मळमळ ओकाऱ्या होणारच, त्याचा त्रास सहन करायलाच हवा. अगदी तसंच त्याचप्रमाणे ऐहिक जीवनामध्ये सुद्धा संकट येणार, कटकटी काही चुकवता येत नाहीत हो. त्यामुळे व्याधी व्याधी या सहन कराव्याच लागणार.
खरंय. महाराजांची शिकवण, त्यांनी बहुमोल उपदेश जी केला तो पुन्हा पुन्हा ऐकण्याचा आणि अभ्यासाचा विषय आहे. आणि आपल्यामध्ये या शिकवणुकीतून आणि अभ्यासातून वर्तनात बदल अपेक्षित आहे. म्हणूनच खऱ्या अर्थाने हे सगळे उत्सव, जयंत्या, पुण्यतिथ्या, समाधी दिन ज्ञानपूर्वक साजरे करायचे नाही का?
अगदी बरोबर ना, खरंय. ज्यांना सत्याचं दर्शन झालं, खरं ज्ञान प्राप्त झालं, ज्यांनी जीवनाचे सर्व पैलू जाणले ते अवतार.
सर्व अवतारी पुरुषांची शिकवण, अनुभव एकच. पद्धतीत काळ आणि स्थितीप्रमाणे थोडाफार बदल दिसतो एवढंच. महाराज सिद्धींच्या मागे कधीच नव्हते. सर्व सिद्धी उलट महाराजांच्या पायाशी लोळण घेत होत्या.
खरंय, महाराजांचं सांगणंच होतं की सिद्धींच्या मागे लागू नका, कारण मानवी शरीर हीच एक मोठी सिद्धी आहे. ती जड फायदे करून देते, आणखी सिद्धी हव्यात कुठल्या? आपल्याला त्याही पलीकडे जायचंय. महाराज तर म्हणतात, निर्गुण परमेश्वर आईवडिलांच्या रूपात तुमच्या समोर असतो, त्यांना झिडकारून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून देवाच्या मार्गाला लागू नका. कर्तव्य आधी पूर्ण करा, सेवाभाव ठेवा आणि मग पुढे जा.
बरोबर ना. महाराज पुढे काय म्हणतात? अष्टांग योगाचा अभ्यास, चित्ताचा निरोध करायला शिका, प्रयत्नपूर्वक त्याचं आचरण करा, विवेक ठेवा आणि मी शरीर नसून मी आत्मा आहे हा विचार अंतःकरणात सातत्याने रुजवा. दुःखितांचं दुःख दूर करा, अभिमानरहित होण्याचा प्रयत्न करा, त्याचा अभ्यास करा. आत्मानात्म विचार मनामध्ये रुजवा, मुरवा. महाराज म्हणजे अचाटच आहेत, अफाटच आहेत, अगदी बुद्धीच्या पलीकडे आहेत. आचार्य अत्रे असोत, राम भोसले असोत, महाराजांचा त्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. एवढंच काय, बालगंधर्वांच्या नाटकामध्ये महाराज स्वतः जातीने हजर असायचे. महाराजांबद्दल बोलणं न संपणारच आहे. महाराज जर सागर असतील ना, तर आज आम्ही काय केलंय, फक्त चमचाभर पाण्याने आचमनच केलेलं आहे. एवढी अफाट त्यांची कथा आहे जी अवर्णनीय आहे. आता आपण महाराजांच्या पूर्व अवताराकडे येऊया.
माता पार्वतीनं शंकरांना अळवलं, म्हणाली, जय जयाजी परात्परा नीलग्रीवा गंगाधरा, अहिभूषण शशीधरा जगदोद्धारा जगद्गुरु. अवनीवरी पाप अमुप झाले असती लोकतप्त, तेणे भूचा होय कंप धर्मही पुढ आहे. म्हणून आपण अवतार घेऊन लोकांना तारावे. भगवतीची ही आर्त हाक ऐकून भगवान भोलेनाथ कर्जोत ग्रामानजीक असलेल्या वाघोड ग्रामी आले. हे वाघोड गाव रावेर तालुक्यात, जळगाव जिल्ह्यात, महाराष्ट्रात आहे. तिथे गौरीशंकर नाव त्यांनी धारण केलं आणि रावेरच्या जवळ असलेल्या ओंकारेश्वराच्या दर्शनाला गेले. आता हे ओंकारेश्वर काय आहे, तर भगवान श्रीराम जेव्हा वनवासात होते तेव्हा त्यांनी त्या काळात आपल्या हाताने तिथे शिवलिंग स्थापन केलं.
बर,
ते हे ओंकारेश्वर अत्यंत प्रसन्न आणि अत्यंत छान असं जाज्वल्य जागृत स्थान आहे हे ओंकारेश्वर.
फार छान.
आणि हे ओंकारेश्वर वाघोड ग्रामाच्या जवळ असल्यामुळे, तसंच गोपीचंदांना जालिंदरनाथांनी दीक्षा दिली तेही स्थान वाघोड ग्रामाच्या जवळ असल्याने वाघोड ग्रामी अवतार घेण्याचं, प्रकट करण्याचं असं एक ध्येय महाराजांचं होतं आणि महाराज वाघोड ग्रामी प्रकट झाले ते गौरीशंकर म्हणून. आणि तिथे श्री कुंवर या नावाने ते संबोधले जायचे. गौरीशंकर कुंवरस्वामी महाराज म्हणून ते प्रसिद्ध झाले.
त्यांनी अनेक लोकांचा उद्धार केला बरं. धर्मरक्षणाचं कार्य केलं, भक्तांचं मनोरथ पुरवलं. चरित्र विस्तृत आहे. शके 1800 कार्तिक शुद्ध प्रतिपदेला वाघोड ग्रामी त्यांनी समाधी घेतली. अद्यापही तिथे सुव्यवस्थित समाधी आहे. संपूर्ण भारतातून दर्शनार्थी तिथे येतात, पुनीत होतात. दिवाळीचा पाडवा असो, माघ शुद्ध एकादशी, माघ शुद्ध द्वादशी या सर्व तिथींना महाराजांचा मोठ्या प्रमाणात उत्सव असतो. रथ आणि पालखीची परंपरा 10-20 वर्ष नव्हे, 125 वर्षांपेक्षा जास्त जुनी आहे. समाधीस्थानाची अनेकांना त्याबद्दल प्रतीती आलेली आहे.
श्रोते हो, श्री शंकर महाराजांविषयी जेवढं बोलावं तेवढं कमीच. आणि त्यात आम्ही आपल्या अल्पमतीने आमच्या पूर्वजांनी सांगितलेल्या आणि आम्ही अनुभवलेल्या माहितीनुसार बोललोय. माझे आजोबा म्हणजे आमचे आजोबा दिगंबर सरस्वती राजयोगी म्हणजेच अण्णा महाराज यांना प्रत्यक्ष श्री शंकर महाराजांचा अनुग्रह प्राप्त झाला होता. त्यांच्या कृपाबळानेच आज आम्ही महाराजांविषयी बोलण्याचं खरं तर धाडस करतोय. म्हणतात ना, it is not everyone's cup of tea. तरी महाराजांची जी शिकवण आहे, जी आम्हाला आमच्या पूर्वजांकडून कळली, ती आम्ही आपल्यापुढे ठेवली. आम्ही त्याची उजळणी केली आज या समाधी दिन निमित्ताने, एवढंच बरं का. आजच्या दिनी पूजन अर्चन तर करूच या, आणि त्यांची शिकवण मात्र अर्चनाबरोबरच आचरण करण्याची एक जी पद्धत आहे ती लावून घेऊया, त्याचे प्रयत्न न करूया. या प्रयत्नांनीच महाराजांना विशेष आनंद प्राप्त होईल. सावरकरांचे बोल आहेत, ऐसे वर्तन करावे जे पसंत पडेल संतांना. जय शंकर.
जय शंकर.